जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आपण आलेलो आहोत पाबळ, तालुका शिरूर, जिल्हा पुणे आणि या ठिकाणी एक ऐतिहासिक वास्तू आहे, ती आपण वास्तू पाहणार आहोत. चला तर मग आपण ही वास्तू पाहूया. या ठिकाणी आपल्याला जी समाधी दिसत आहे, ही समाधी श्रीमंत पेशवे थोरले बाजीराव यांच्या द्वितीय पत्नी म्हणजेच मस्तानी बाईसाहेबा यांची ही समाधी या ठिकाणी आपल्याला दिसत आहे आणि या समाधीवर ही जाईची वेल आपल्या ठिकाणी फुललेली दिसते. तर त्या काळामध्ये पाबळ, लोणी आणि त्या ठिकाणी असणारे केंदुरे हे गाव हे मस्तानी बाईसाहेबांना यांना दिलेलं होतं आणि याच गावामध्ये मस्तानी बाईसाहेबा यांसाठी बांधलेली 8 बुरुजाची मोठी अशी गडी होती. आणि या ठिकाणी मस्तानी बाईसाहेबा यांचा जो काही काळ आहे तर साधारणपणे 1699 ते 1740. या ठिकाणी आपण पाहतो की खबर तिची अरमानी कबर ए मस्तानी. तर ही मस्तानी समाधी या ठिकाणी आपण पाहत आहोत आणि या समाधीमध्ये आतमध्ये देखील मस्तानी बाईसाहेबा या ठिकाणी त्यांच्या आई या मुस्लिम वंशाच्या होत्या आणि वडील म्हणजे त्या ठिकाणी बुंदेलखंडाचे छत्रसाल महाराज हे प्रणामी पंथाचे होते. हिंदू, मुस्लिम किंवा सर्व धर्म समभाव मानणारे. मस्तानी बाईसाहेबा जशा कृष्ण भक्तीच्या महिमा गायच्या तशा नमाज पण पडायच्या. त्यांना नमाज पडण्यासाठी असणारी या ठिकाणी मस्जिद आपल्याला पाहायला मिळते आणि या मस्जिदीच्याच आवारामध्ये या ठिकाणी त्यांची समाधी आपण पाहत आहोत. त्या ठिकाणी शिरमुद्रा या घेत आहे. अतिशय घडीव दगडामध्ये 1740मध्ये त्यांचा मृत्यू पाबळ याच गावामध्ये झाला. इथे बांधलेली ही त्यांची समाधी आपण पाहत आहोत.